ऑक्टोंबर हिट उकाड्याने नागरिक हैराण. दिवसा उकाडा तर रात्री मुसळधार पाऊस. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच उकाड्याने हैराण केले असून ऑक्टोबर हिटमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. दिवसा उकाडा तर रात्री मुसळधार पाऊस असं चित्र सध्या शिरोळ तालुक्यात आहे.
सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला सूर्यनारायण आग ओकत असल्याने नागरिक ऑक्टोबर हिटच्या उकाड्याने हैराण झाले आहेत. दिवसभर उकाडा, रात्री पाऊस अशा वातावरणामुळे अनेक नागरिक आजारी पडत आहेत. रात्रीचा पाऊस असला तरीही वातावरणामध्ये अजिबात गारवा नाही. दिवस रात्र नागरिक एअर कंडिशन व पंख्याचा वापर करत आहेत, तर अनेक शीतपेयांच्या दुकानामध्ये नागरिकांनी गर्दी केली आहे. वातावरण बदलाचा फटका पिकांवरही होत असून याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. एकंदरीत ऑक्टोबर हिटमुळे दुपारच्या वेळेला रस्ते ओस पडत असून सकाळी 10च्या पूर्वी व सायंकाळी 5 नंतर नागरिक घराबाहेर पडत असल्याचं चित्र दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.